नमस्कार सर्वांचं Marathi NoticeBoardमध्ये. समाजसुधारक हा M P S C, U P S C आणि काही सरळ सेवा भरतीसाठी महत्त्वाचा टॉपिक आहे. आपल्या चॅनेलवर समाजसुधारकांची सिरीज चालू केलेली आहे. त्यात आजचे आपले दुसरे समाजसुधारक आहे Jagannath shankar seth मुरकुटे. दहा फेब्रुवारी अठराशे तीन रोजी मुरबाडसारख्या त्या काळातील अतिशय दुर्गम भागात त्यांचा जन्म झाला. मुरबाड हे आता ठाणे जिल्ह्यात येतं. जन्मगाव लक्षात ठेवा, कारण परीक्षेला असेही येऊ शकते, जोड्या लावा, एका साईडला समाजसुधारक आणि दुसऱ्या साईडला त्यांच्या जन्मगावाची जोडी लावा. त्यांचे नाव जरी Jagannath shankar seth मुरकुटे होते, पण Nana shankar seth नावाने त्यांना जास्त ओळखले जायचे. मुरकुटे आडनावाने नाना कधीच ओळखले गेले नाहीत. त्यांचा जन्म एका मराठी दैवज्ञ ब्राह्मण कुटुंबात झाला. आता दैवज्ञ ब्राह्मण म्हणजे काय, तर त्यांना सोनार म्हणूनही ओळखले जाते. ते कोकणी आणि मराठी बोलतात. गोव्यात त्यांना शेठ म्हणतात. शेठ म्हणजे त्यावेळी श्रेष्ठ मानले जाई, म्हणूनच जगन्नाथ यांच्या वडिलांच्या नावाच्या शेवटी तुम्हाला शेठ लावलेले दिसेल. वडील शंकर शेठ यांना सतराशे नव्याण्णवच्या म्हैसूरच्या टिपू इंग्रज युद्धात त्यांना खूप पैसा मिळाला होता. एकूण अठरा लाख रुपयांची संपत्ती त्यांच्या घरात होती. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की नानांचे वडील शंकर शेठजी ईस्ट इंडिया कंपनी व इंग्रजांचेही सावकार होते. परदेशी व्यावसायिक मौल्यवान धनसंपत्ती त्यावेळच्या बँकांमध्ये न ठेवता मुरकुटे घराण्याकडेच ठेव म्हणून द्यायचे. म्हणजेच हा माणूस तेव्हा ब्रिटिशांना कर्ज द्यायचा. Nana shankar seth लहान असतानाच आई भवानीबाई वारल्या. आई गेल्यानंतर काही वर्षांनी म्हणजे अठराशे बावीस साली वडील पण वारले. शंकर शेठजीच्या निधनानंतर वयाच्या एकोणविसाव्या वर्षी घर आणि व्यापार सगळी जबाबदारी नानांच्या खांद्यावर येऊन पडली. इतक्या कमी वयात सगळी संपत्ती आपल्या हातात आल्यानंतरून Nana shankar seth यांनी या पैशातून केलेले काम आणि दिलेले दान याला अजिबात तोड नाही. आजची जी मुंबई उभी आहे तिच्या जडणघडणीमध्ये सर्वात आधी एकाच मराठी माणसाचे नाव पुढे येते, ते म्हणजे Nana shankar seth यांचं. कुटुंबाची जबाबदारी पार पाडत असताना त्यांच्या मनात सामाजिक कार्याची ओढ शांत बसू देत नव्हती. सिंहाचा वाटा उचलणारे, मुंबई घडवणारा माणूस, मुंबईचे शिल्पकार म्हणजेच Nana shankar seth यांना गंगाधर गाडगीळांसारखे अर्थशास्त्राचे विद्वान आधुनिक भारताचे शिल्पकार मानतात. आणि मुंबईचे अनभिषिक्त सम्राट कोणी म्हटले आहे तर आचार्य अत्रे यांनी. आणि हे पण लक्षात ठेवा की आई भवानीबाई यांच्या मृत्यूनंतर नानांनी तिच्या स्मरणार्थ पुढे भवानी शंकर मंदिर व एक धर्मशाळा गोवालिया तलावाजवळ बांधली. नानांचे जवळचे मित्र होते जमशेदजी जीजीभाई. या दोघांचे किती जिव्हाळ्याचे संबंध होते ते या व्हिडिओमधून तुम्हाला समजतीलच. आपण नानांबद्दल इतकं डिटेल बघतोच आहे तर परीक्षेला नानांबद्दल प्रश्न कसे विचारतात ते बघूया. खालील विवरणावरून व्यक्ती ओळखा. अ. यांना गंगाधर गाडगीळांसारखे अर्थशास्त्राचे विद्वान आधुनिक भारताचे शिल्पकार मानतात. यांना म्हणजे कोणालाच तर Nana shankar seth यांना. ब. दादाभाई नौरोजी व न्यायमूर्ती रानडे यांचा आर्थिक राष्ट्रवादाचा पाया त्यांच्या विचारात आढळतो.
दादाभाई नौरोजीबद्दल तर आपण बोलून झालेलेच आहोत, पण नानांवर न्यायमूर्ती रानडेंचा पण आर्थिक राष्ट्रवादाचा विचार प्रभावित आहे हे लक्षात ठेवा. ही दोन नावे लक्षात ठेवा, दादाभाई नौरोजी आणि न्यायमूर्ती रानडे. क भारतीय जीवनात त्यांनी शेतीचे महत्त्व जाणले होते. नानांनी agro horticulture society of India संस्था स्थापन केलेली होती. हॉर्टिकल्चरमध्ये विविध प्रकारच्या वनस्पतींची लागवड शेतीवर भर देऊन केली जात असे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे Nana shankar seth. सर्वात पहिले नानांचे शैक्षणिक कार्यापासून सुरुवात करूयात. ब्रिटिश सरकारच्या काळात नानांनी मुंबईत लहान जागेतील शाळापासून आणि आजच्या प्रशस्त जागेत उभे असलेल्या मुंबई विद्यापीठात पहिला फेलो ही पदवी ब्रिटिशांकडून कशी मिळवली असेल हा पूर्ण प्रवास स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. हा ग्रेट माणूस ग्रेट वर्क करायला थांबला नाही, मग आपण त्यांनी केलेले प्रत्येक काम विसरून कसे चालेल? त्या काळी लोकांमध्ये पसरलेला मूर्खपणाच्या समजुती, अंधश्रद्धा, आळस वगैरे गुण दूर करण्याचे रामबाण उपाय म्हणजे शिक्षण प्रसार हे नानांनी ओळखले. अठराशे एकोणीसमध्ये माउंट एल्फिन्स्टन हा मुंबईचा पहिला गव्हर्नर झाला. दरबार व मेजवान्यांच्या निमित्ताने त्याची व नानांची गाठ पडत राहिली. एल्फिन्स्टनने आपले लक्ष लोकसुधारणेकडे वळवले. तेव्हा त्याने नानांना सल्ला विचारला होता की कोणत्या गोष्टी केल्यास जनतेस सुख भेटेल. तेव्हा नानांनी एल्फिन्स्टन साहेबांना स्पष्ट सांगितले की विद्यादानाखेरीज भारतीय जनतेचा उद्धार होणार नाही. एल्फिन्स्टन साहेबास त्यांचे म्हणणं मनोमन पटले. त्याच्या प्रयत्नानंतर अठराशे बावीसमध्ये मुंबईची हेंद शाळा आणि स्कूल बुक सोसायटीची स्थापना झाली. यालाच Bombay Native and School Book Society पण म्हणतात. पुढे हिचे रूपांतर अठराशे चोवीसमध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये झाले आणि हीच पहिली नानांची सार्वजनिक संस्था होती शिक्षणासाठीची. नेटिव्ह शब्दाचा उद्देश काय तर मुंबई व मुंबई बाहेर शाळा सुरू करणे हा होता. पुढे एल्फिन्स्टन फंड जमविण्यात आला. नाना या फंडाचे अध्यक्ष होते. या फंडातून अठराशे सत्तावीस साली पुढे एल्फिन्स्टन हायस्कूल आणि कॉलेज सुरू करण्यात आलं. अजून थोडं काळजीपूर्वक बघा, तुमच्या लक्षात येईल की हायस्कूलपासून वेगळे झालेले एल्फिन्स्टन कॉलेज ही एक वेगळी संस्था बनली. हे वर्ष अठराशे छप्पन्न खऱ्या अर्थाने एल्फिन्स्टन कॉलेजच्या स्थापनेचे वर्ष मानले जाते. आणि याच एल्फिन्स्टन कॉलेजमधून शिक्षण घेऊन दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती रानडे यांसारख्या अनेक बुद्धिवान लोकांची पिढी तयार झालेली आहे. आणि याच एल्फिन्स्टन कॉलेजने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे अठराशे सत्तावन्नमध्ये बॉम्बे युनिव्हर्सिटीच्या स्थापनेत, म्हणजे आत्ताचे मुंबई विद्यापीठ. आणि हेच अठराशे सत्तावन्नचे भारताचे पहिले बंडाचे वर्ष देखील आहे, विसरू नका. अशा प्रकारे नानांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या कार्याची योग्य दखल घेऊन ब्रिटिशांनी मुंबई विद्यापीठ स्थापन करताना नानांना पहिला फेलो ही पदवी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. हा प्रश्न सोडवता येतो का बघूयात. खाली वर्णन केलेल्या व्यक्तीचे नाव सांगा. ए त्यांना मुंबईचे शिल्पकार म्हटले जाते. बी आचार्य अत्रे यांनी मुंबईचा अनभिशिष्ट सम्राट असे म्हटले आहे. सी तो मराठी, इंग्रजी, संस्कृतमध्ये उत्कृष्ट होता. डी एल्फिन्स्टन कॉलेजची त्यांची ऋण खूप आहे. ही ऑप्शन वाचता वाचता सहजासहजी नाव आपल्या तोंडात आले, ते म्हणजे कोणाचे तर Jagannath shankar seth यांचे. म्हणूनच ऑप्शन थ्री करेक्ट आहे. नानांना मराठी इंग्रजीचे ज्ञान तर होतेच, तसेच त्यांनी मुंबईत संस्कृत लायब्ररी देखील सुरू केली होती. नानांच्या स्मरणार्थ त्यांच्या निधनानंतर मॅट्रिकला संस्कृत विषयात पहिला येणाऱ्या विद्यार्थ्यास Jagannath shankar seth शिष्यवृत्ती देण्यात येऊ लागली होती. पुढे अठराशे एक्केचाळीसमध्ये बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना झाली. या बोर्डावर जे सभासद सरकारने नेमले त्यातील Nana shankar seth पण होते. बाकीचे दोन सभासद दरवर्षी बदलले जात, पण बोर्डाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सरकारने नानांना काही बदलले नाही. सोळा वर्ष नाना निवडून आले, तोपर्यंत बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन ही जवळपास विलय पावली होती. नंतर एल्फिन्स्टन कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या पुढाकारातून अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये Students Literary and Scientific Society मुंबईत काढली. ही संघटना वारंवार एक्झामला विचारता. आता नावातच उत्तर आहे. याचा उद्देश काय असेल मित्रांनो? विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक आणि साहित्यिक गुण तयार करण्यासाठी. यामागे प्रयत्न कोणाचे आहे तर दादाभाई नौरोजी, डॉक्टर भाऊदाजी लाड आणि विश्वनाथ नारायण मंडलिक. आणि हो, नानांचे नाव इथे विसरून कसे चालेल? पुढे याच संस्थेमुळे अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये Nana shankar seth यांनी आपल्या स्वतःच्याच घरात मुलींची पहिली शाळा काढली. महाराष्ट्रातील मुंबईत मुलींची ही पहिली शाळा होय. त्या काळात मुलींची शाळा काढणे किती धाडसाचे आणि धोक्याचे होते याची कल्पना आजही करता येणार नाही. हे पण लक्षात ठेवा, पुण्यामध्ये पहिली शाळा कोणी काढली तर महात्मा फुलेंनी. इथे दोन नावांमध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका मित्रांनो. नानांनी मुंबईत पहिली शाळा काढली तर महात्मा फुलेंनी पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली आहे. मुंबईतील पहिले मेडिकल कॉलेज स्थापन करण्यात कोणाचे प्रयत्न असेल तर तुम्ही ओळखले असेलच. Nana shankar seth यांनी कॉलेजसाठी पैसे जमविण्यात खूप मेहनत घेतली आहे. या कॉलेजचे नाव होते ग्रँट मेडिकल. अठराशे पंचेचाळीसमध्ये स्थापन झालेले आहे. ग्रँट नाव कसे पडले ते सांगते. मुंबईचा एक गव्हर्नर होता, रॉबर्ट ग्रँट त्याचे नाव होते. त्याची अशी इच्छा होती की मी असेपर्यंत मुंबईत एक तरी मेडिकल कॉलेज स्थापन झाले पाहिजे, पण ते होऊ शकले नाही. ग्रँटचे पुढे निधन झाले. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी Nana shankar seth यांनी टाउन हॉलच्या जाहीर सभेत कॉलेजला ग्रँट नाव देण्याची सूचना केली आणि रॉबर्ट ग्रँटचे स्वप्न पूर्ण झाले. ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये सुरुवातीला विद्यार्थीच येत नव्हते शिकायला, का तर त्यांना इंग्रजीत जमत नव्हते. तर या माणसाने विद्यार्थ्यांना मराठीत पुस्तकं उपलब्ध करून दिली, म्हणजे मेडिकल डिग्री मराठीतून मुलांना दिली. तुमच्या माहितीसाठी सांगते, याच कॉलेजमधून डॉक्टर भाऊदाजी लाड पासआउट झालेले आहे. त्या काळातले एक्सपर्ट डॉक्टर होते डॉक्टर भाऊदाजी लाड. तसे जनतेला कमीत कमी खर्चात न्याय मिळवून देणारा भारतीय वकील वर्ग निर्माण झाला पाहिजे यासाठी नानांनी एल्फिन्स्टन कॉलेजच्या एका मोठ्या सभागृहात कायद्याचे शिक्षण देणारा वर्ग चालू केला. हा मुंबईतीलच नव्हे तर अखिल भारतातील पहिला उपक्रम होता. अशा प्रकारे भारतातील कायदे शिक्षण देणारी ही पहिली संस्था आहे. ते वर्ष होते अठराशे पंचावन्न.
त्यानंतर J J school of art. J J म्हणजे काय तर जमशेदजी जीजीभाई, जे नानांचे चांगले मित्र होते. त्यांच्या नावाने तुम्हाला आज जे जे मेडिकल कॉलेज मुंबईमधले, जिथे इझिली नंबर लागत नाही, अशा प्रकारे नानांनी अठराशे सत्तावन्नमध्ये वेगवेगळ्या चित्रशाखेतील कलांचे शिक्षण देण्यासाठी आपला वेळ दिला. पुढे जाऊयात. नानांचे सामाजिक कार्य पण खूप महत्त्वाचे आहे. आयोगाने यावर प्रश्न विचारलेला आहे. सती प्रथा बंदी म्हटली की आपल्याला सरळ सरळ विल्यम बेंटिक आठवतं आणि त्यांना मदत करणारे राजा राममोहन रॉय आठवतात. राजा राममोहन रॉयची जी वहिनी होती तिला सती जावे लागले होते. राममोहन रॉय यांनी घरच्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांच्या वहिनीची डोळ्यासमोर जिवंतपणीच राख झाली. तेव्हा त्यांनी शपथ देखील घेतली होती की ही प्रथा मी बंद पाडूनच दाखवेल. तसा दिवस देखील उगवला. लॉर्ड बेंटिकने सतीबंदी कायदा आणला. Nana shankar seth यांनी देखील पाठिंबा दिला. मुंबईमध्ये प्रथा बंदी करण्याचे काम किंवा लोकांच्या सह्या घेण्याचं काम Jagannath shankar seth यांनी त्यावेळी केले होते. या प्रथेवर परीक्षेत प्रश्न काय विचारला ते बघूयात. सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कम यांनी मुंबईत चालवलेल्या प्रयत्नांना यांनी पाठिंबा दिला. उत्तर आहे Nana shankar seth यांनी पाठिंबा दिला. इथे एक कन्फ्युजन दूर करा मित्रांनो. लॉर्ड बेंटिकने सतीबंदी कायदा आणला आणि जॉन माल्कमने मुंबईत सतीबंदीसाठी प्रयत्न केले आहेत. म्हणूनच नानांना आधुनिक महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनातील गंगोत्री असे म्हटले आहे. कोणी म्हटले आहे तर बाळशास्त्री जांभेकर यांनी. थोडंसं इथं लक्षात ठेवा मित्रांनो, कोणाला म्हटले आहे? नानांना. आणि कोणी बोलले आहे गंगोत्री तर बाळशास्त्री जांभेकर. यामध्ये गोंधळ होऊ देऊ नका. नानांच्या कार्याचे महत्त्व अठराशे बावन्नमध्ये स्थापन झालेल्या बॉम्बे असोसिएशनच्या उल्लेखाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही, जी मुंबईमधील पहिली राजकीय संघटना आहे. भारतातील पहिली राजकीय संघटना वेगळी आहे, जी ही फक्त महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना आहे. यामध्ये गोंधळ होऊ देऊ नका. Nana shankar seth संस्थापक अध्यक्ष होते. जमशेदजी जीजीभाई पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आता ही संघटना राजकीय होती. राजकीय म्हणजे काय मित्रांनो, तर भारतीय लोकांचे किंवा मुंबईमधील लोकांचे प्रश्न ब्रिटिशांसमोर मांडणे, याला म्हणतात राजकीय. सामाजिक वेगळं असतं. या राजकीय संघटनेचे सरचिटणीस भाऊदाजी लाड होते. लोकांच्या समस्या समजून घेऊन त्या लिहून लंडनला पाठविण्याचे काम भाऊदाजी लाड करायचे. सदस्य लक्षात ठेवा, दादाभाई नौरोजी, कावसजी फ्रामजी, नौरोसजी फर्दुनजी आणि जमशेदजी जीजीभाई यांच्याबद्दल तर आपण बोललेलो आहोत. आणि ही एक गुप्त संघटना होती. पुढे जाऊयात. हा प्रश्न M P S C S T I दोन हजार बावीसमध्ये चोवीस जुलैला विचारला गेलेला होता. बॉम्बे असोसिएशनचे पहिले सरचिटणीस कोण होते? आपण आत्ताच नाव घेतले थोड्या वेळापूर्वी भाऊदाजी लाड यांचे. आणि या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कोण होते तर Nana shankar seth.
पहिली रेल्वे फार महत्त्वाची, यावर परीक्षेला वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. इंग्लंडमधील रेल्वे मार्गाच्या उद्घाटनाची माहिती Nana shankar seth यांना समजली आणि त्यांनी ठरवलंच अशी गाडी आपल्या शहरात पण पाहिजे. त्यांनी मुंबईत रेल्वे सुरू करण्याची कल्पना पहिल्यांदा जवळचे मित्र जमशेदजी जिजीबाई यांच्याकडे मांडली. फक्त या दोघांनी मिळून अठराशे पंचेचाळीसमध्ये इंडियन रेल्वे असोसिएशनची स्थापना केली. नंतर ब्रिटिश सरकारशी चांगले संबंध ठेवून अठराशे एकोणपन्नासला ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेची स्थापना केली. त्यालाच जी I P railway असेही बोलतात. यामध्ये सगळे इन्व्हेस्टर होते ते युरोपियनच आणि फक्त दोनच भारतीय होते. त्यातले एक होते जमशेदजी जिजीबाई आणि दुसरे होते Nana shankar seth. ठाणे ते बोरीबंदर चौतीस किलोमीटर म्हणजे एकवीस मैल पहिली भारतीय रेल्वे धावली, हे लक्षात असलेच पाहिजे. कधी कधी विचारतात किती वेळ लागला, जवळपास पंचेचाळीस मिनिट लागले होते. किती वाजता तर साडेतीनला निघाली होती. एकूण चौदा डबे होते रेल्वेमध्ये आणि तीन इंजिन होते. तीन इंजिनची नावं आहेत, लक्षात ठेवा, सिंद, साहिब, सुलतान. ते पहिल्या प्रवासात कोण बसले होते तर गव्हर्नर लॉर्ड फॉकलंड व त्याची पत्नी आणि यांच्यासोबत असे टोटल चारशे प्रवासी बसले होते. यात बसण्याचा मान मोजक्याच लोकांना होता आणि त्यातले एक होते आपले Jagannath shankar seth. त्यानंतर आणखी कोणकोणती कामं नानांनी केलेले आहे ते डिस्कस करूयात. बॉम्बे कायदेमंडळ म्हणजे लेजिस्लेटिव्ह कौन्सिल होते अठराशे एकसष्टचं. त्याच्यात पहिले भारतीय गेलेले आहेत तर ते भारतीय होते Jagannath shankar seth. नानांचा प्रभाव राजकारणात वाढला. पुढे ते मुंबई विधान परिषदेवर आणि मुंबई शिक्षण मंडळाचे पहिले भारतीय सदस्य बनले. त्यानंतर सोनापूर, नाव नीट बघा, सोनापूर येथील स्मशानभूमी आहे, ती शिवडीला हलविण्याचे काम ब्रिटिश करत होते. त्यावेळी नानांनी ब्रिटिशांना विरोध करून हिंदू समाजातील स्मशानभूमीचे रक्षण देखील केले आहे. नानांचे हे सगळे कॉन्ट्रीब्युशन पाहून ब्रिटिशांनी त्यांना जस्टिस ऑफ पीस ही पदवी बहाल केली, कारण समाजामध्ये शांतता राखण्याचे काम त्यावेळी फक्त नानांनी केले होते. नाना शंकर सेठचा हा प्रश्न काय म्हणतो ते बघूयात. Jagannath shankar seth यांच्या संदर्भातील पुढील कोणती विधाने बरोबर आहेत? मुंबईचे शिल्पकार, मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना, मुंबई प्रांताच्या कायदे मंडळाचे पहिले सदस्य. ऑप्शन तुम्ही बघू शकता किती मिक्सअप आहे. अशावेळी बरोबर उत्तर शोधण्या अगोदर चुकीचे वाटणारे पर्याय शोधले पाहिजे, जेणेकरून चारपैकी एक दोन ऑप्शन तरी कॅन्सल करून बरोबर वाटणाऱ्या उत्तरावर लक्ष देता येते. इथे बघूयात, आपण प्रश्न वाचला तेव्हा चुकीचे वाक्य कोणते वाटले तर सी. सी हे खाली दिलेल्या तीन आणि चार ऑप्शनमध्ये आहे, तर हे दोन ऑप्शन तर कॅन्सल झाले, तीन आणि चार. उरलेला एक आणि दोन मध्ये लक्ष देऊयात. प्रश्नामध्ये कोणती वाक्य बरोबर आहेत, ए बी डी असे एक्झॅक्ट उत्तर ऑप्शन एक मध्ये आहे, म्हणून ऑप्शन एक बरोबर आहे.
बघा आता तुम्ही म्हणाल की अजून काही नानांबद्दल सांगायचे बाकी आहे का, तर हो, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था या पाठ करून टाका मित्रांनो, कधी तुम्हाला यावर प्रश्न विचारतील याची गॅरंटी नाही. Agro horticultural society, Chinchpokli gas agency आहे, geographical society, Deccan vernacular society, Bombay native dispensary सार्वजनिक दवाखाना, रॉयल एशियाटिक सोसायटी, उद्योगशाळा काढली. अठराशे पंचेचाळीसमध्ये बॉम्बे स्टीमशिप नेव्हिगेशन कंपनी, लंडनचे पतदिवे मुंबईत आणले. प्रिन्स अल्बर्ट म्युझियम, राणीचा बाग उभारण्यात महत्त्वाचा देखील वाटा आहे. तसेच फार कमी लोकांना माहिती आहे की त्यांनी बँकेच्या स्थापनेत देखील पुढाकार घेतलेला आहे. Bank of Western India, Bank of Bombay, Government Saving Bank, Oriental Bank, Mercantile Bank of इंडियाच्या चीन आणि लंडनच्या ब्रांचचे ते सदस्य देखील होते आणि ब्रिटनच्या राणीने त्यांना अठराशे साठमध्ये कोट ऑफ आर्म बहाल देखील केलेला आहे. अशा प्रकारे मुंबईला या अंधारातून बाहेर काढण्याचं पहिलं स्वप्न नानांनीच पाहिलं. जेव्हा मुंबई पूर्ण उजळून निघाली तेव्हा नाना या जगात नव्हते. अठराशे पासष्टला त्यांचं निधन झालं. बासष्ट वर्षाचं आयुष्य त्यांनी या मराठी मातीला दिलं. माणूस श्रीमंत म्हणून जन्माला येणं हे नानांच्या बाबतीत घडलंच, पण कामाच्या बाबतीतही त्यांची श्रीमंती कौतुक करण्यासारखी आहे, ज्यामुळे जेव्हा जेव्हा मुंबईचा उल्लेख होईल तेव्हा तेव्हा नानांना विसरून पुढे जाता येणार नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.